चढाईला अजय मोरे धारदार चढाई घेऊन धाटाव संघाकडून आपण चालाक आणि त्याला प्रत्युत्तर सनी भगत ज्यांनी
याच्या पुढे पर्व दुसरे सुंदर असे टुर्नामेंट तुमच्या समोर असेल मित्रांनो, तर खरंच
मधले जरा प्रेक्षक खाली बसा नाही तर मग वर चढा. सामना चालू झाला इकडे माग पब्लिक ओरडतोय सुमित पाटील तिकडनं. आणि सनी भगत ज्यांनी महाराष्ट्र संघाचं नेतृत्व केला असा रोख खुर्द संघाचा सनी भगत, त्याला प्रत्युत्तर कडसुरे. ताबडतोब मैदानाचा ताबा घ्या, नाही समोरच्या संघाला एक पॉईंट दिला जाईल.
कडसुरे संघासाठी टायमिंग लावायचा आहे पंचांनी.
निखिल शिर्के या अजय मोरे, त्याला माहित आहे समोर आशिष मोरे. हा बहुतेक वारिस. आणि त्याला प्रत्युत्तर स्वतः डबल झिरो आशिष मोरे, जो दोन्ही खेळामध्ये वर्चस्व ठेवून कबड्डी असो या क्रिकेट, जबरदस्त अँकर होल्ड अजय मोरे. बघा चढाई पण त्याच ताकदीने आणि अँकर होल्ड पण त्याच ताकदीने, आणि स्वतः चढाई घेऊन आलाय अजय मोरे. सर्वांचे फॅन आणि पब्लिक हिरो, पब्लिकचा भितर बादशाह आणि
अशी त्याला पकड गेली होती अजय मोरे यास.
कॉकटेल कडसुरे. मित्रांनो या, तुम्हाला बेसूर होत नाही हो. कडसुरे संघ तीस सेकंद होऊन गेलेत, आता तुमचा एक पॉइंट तुमच्या हातात. सेमीफायनल आहे तुम्हाला आता एक श्री गणेश आधार संघाचे जे प्लेअर आहेत त्यांनी लाईनमॅनसाठी या ग्राउंडवर झोपू नका, दुकान थोड्या वेळात बंद होणार आहे. सचिन जासूद आणि सुयोग पाटील, सुयोग पाटील चार दिवस भरपूर मेहनत केली, आता थोडाच वेळ राहिला आहे. आविष्कार हरकशी चणे नको खाऊ आता, या एक दोन तास बाकी आहेत बस. वाघिणी पाला लागेल ना तर. सुयोग पाटील, सचिन जासूद या. सचिन जासूद आला, सुयोग पाटील काय हालायला नाव घेत नाही.
आलेला आहे, आलेला आहे अविनाश वाडकर, तुम्हाला बघितलेला आहे. शिव पाटीलने चाल धरलेली आहे. तिकडे होते आपला विराट.
कडसुले संघ हजर झालेला आहे.
हा
तर पंच ग्राउंड नंबर दोन वरचा सामना चालू करायचा आहे. पंच
सचिन पाटील लाईनमन.
चला सामना चालू करून घ्यायचा आहे ग्राउंड नंबर दोन वरचा. आणि मला वाटतं यशवंत खान या संघाने मोरे
आणि या
वारंवार चाळे करून आपल्या संघासाठी गुण मिळवते तो अजय मोरे.
स्पर्धेतला सेमीफायनलचा पहिला सामना मैदान क्रमांक एक वर आपल्याला पाहायला मिळतोय. नवयुवक सोनारसिद्ध धाटाव वर्सेस वाघेश्वर रोठ खुर्द असा सामना सुरू आहे. तर मैदान क्रमांक दोन वर सेमीफायनलचा दुसरा सामना आजच्या या स्पर्धेतला श्री भैरवनाथ यशवंत खार वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे असा सामना सुरू आहे. याच्यानंतर आपल्याला या स्पर्धेतला याच मैदानावर अंतिम सामना खेळवायचा. कोणते दोन संघ असतील काही क्षणात आपल्याला तो देखील निकाल मिळतोय. कोण या स्पर्धेचा हिरो ठरतोय, कोण या चषकाचा मानकरी ठरतोय. अंतिम सामना दोन सामन्यांच्या नंतर.
मोरे सरासरी धाटाव ताल करून गेलाय. त्यांना माहित आहे आपल्या विजयाच्या दिशेने आपला संघ विजयाच्या दिशेने न्यायचा आहे, तर काहीतरी मेहनत करायला पाहिजे, काहीतरी गुण आपल्या संघासाठी मिळवायला पाहिजे. त्याचे ते प्रयत्न आणि मला रिस्ता होतो परा.
ग्राउंड नंबर एक दोन वर हा मागील यशस्वी चढाईदार ज्यांनी मागील मॅच मध्ये चांगलं नेतृत्व केलं आणि आपल्या संघाला विजयाच्या दिशेने नेलं आणि दोन दोन गुण मिळवले ते आपल्या संघासाठी निखिल याने. मेडिकल कोणाकडे स्प्रे असेल तर द्या ग्राउंड नंबर दोन वर. आयुष्य वाटत आविष्कार आरकशी चला आपले स्प्रे घेऊन तिथे दोन नंबर वर जा.
छोट्या छोट्याशा विश्रांतीसाठी थांबले होते. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होईल. सोनारसिद्ध धाटाव संघाचा चढाई बहादूर सेमीफायनलच्या सामन्यामध्ये एक सुवर्ण संधी अजय मोरे यांच्यासाठी. एका चढाईमध्ये जर दोन गडी बाद केले, अजय मोरे यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. एका चढाईमध्ये जर दोन गडी बाद केले तर मानस राकेश पाटील यांच्याकडून शंभर रुपयाचा कॅश प्राईज असेल. एक चढाई दोन गुण.
पॉइंट मारला.
चला ग्राउंड नंबर दोन वरच्या
पुन्हा एकदा मैदान क्रमांक एक वर आशिष याची चढाई आपण पाहतोय आणि पुन्हा एकदा सांघिक खेळ पाहायला मिळतोय नवयुवक सोनारसिद्ध धाटाव संघाकडून. कोणते दोन संघ अंतिम सामन्यामध्ये धडक मारतील.
थर्ड रेड, थर्ड रेड घेऊन गेलाय तो निखिल. त्यांना माहित आहे आपल्याला एक गुण मिळवणंच आहे जर आपल्याला यशस्वी व्हायचं आहे. आणि मला वाटतं त्यांनी दोन गुण मिळवले ते निखिल यांनी. आणि मला वाटतंय यशवंत खार या संघाकडून दोन दोन गुण सुंदर अशी एक चढाई केली झाली ती यशवंत खार या संघाकडून.
मैदान क्रमांक एकच्या सामन्यामध्ये अजय मोरे याच्यासाठी जी संधी आहे, एक चढाई आणि दोन गडी बाद केले तर शंभर रुपयाचा कॅश प्राईज असेल. पहिल्या सामन्यापासून आपण पाहिलंय, प्रत्येक सामना या स्पर्धेतला हा चुरशीचा सामना या मैदानावर आपल्याला पाहायला मिळालाय. एकही सामना असा झाला नाही की एखादा सामना एकतर्फी झाला असं. आणि चौंडेश्वरी कडसुरे असे हे चार संघ या स्पर्धेचा सेमीफायनलचा सामना खेळत आहेत. महायुती चषक दोन हजार पंचवीस कबड्डी स्पर्धा ग्रामस्थ मंडळी आदाड व महिला मंडळी आदाड, श्री गणेश क्रीडा मंडळ आदाड यांच्या सौजन्याने ही राबवली जाणारी ही कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय. अजून एक मोठा सामना आपल्याला या स्पर्धेतला खेळवायचा आहे, परंतु जे दोन संघ या चार संघांमधून आपल्याला पुढे मिळणार आहेत. पुन्हा एकदा मैदान क्रमांक दोन वर निखिल याची चढाई आपण पाहतोय. सुपर टॅकल घेण्याची संधी नाहीये. चार युद्ध एक अशी लढत आहे आणि पुन्हा एकदा निखिलची यशस्वी चढाई आपण मैदानावरती पाहतोय. आणि पुन्हा एकदा किती गुण? दोन गुण.
यशवंत संघाने यशवंत संघाने मराठे टाइमआउट घेतलाय.